तर सरकारमध्ये जातीय दंगली भडकवण्याचं काम सुरू असल्याचं वक्तव्य केलेलं आहे Congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी. Congress नेत्या यशोमती ठाकूर यांनी हा घणाघात केलेला आहे. यशोमती ठाकूर यांचं बंजारा समाजासोबत धुलीवंदन हे पार पडलं. नैसर्गिक रंग लावत त्यांनी धुलीवंदनाच्या सगळ्यांनाच शुभेच्छा दिल्या. अमरावतीत माजी मंत्री आणि Congress च्या ज्येष्ठ नेत्या यशोमती ठाकूर यांनी बंजारा समाजाच्या महिलांसोबत रंगपंचमी साजरी केली. नैसर्गिक रंगांचा वापर करत एकमेकींना नैसर्गिक रंग लावत त्यांनी धुळवड साजरी केली.
आजच्याच न्यूजपेपरमध्ये आहे की बुलढाणामधला एक आपला शेतकरी ज्याला आदर्श शेतकऱ्याचा पुरस्कार मिळाला, त्यांना पाण्याअभावी आत्महत्या केली आणि चिठ्ठी सोडून गेलाय तो. मग शेतकऱ्यांकडे बघायचंच नाही आणि नुसते रोड रस्ते बांधायचे आणि त्यातल्या त्यात हिथं जातीय दंगली करण्याचा प्रयत्न करायचा, हा देश नाही, हा रंगाचा महोत्सव आहे. या रंगामध्ये सगळे सामील होत असतात, ही वास्तविकता आहे. काल जे झालं रत्नागिरीला त्याही गोष्टीचा निषेध आज या ठिकाणी करते आणि या सरकारला सद्बुद्धी देव देव आणि या शेतकऱ्यांचं भलं करो या लोकांनी, अशी प्रार्थनाही करते.